जेव्हा जेव्हा आसुरी शक्तीचे प्राबल्य वाढते, जीवन कंटकाकीर्ण होत जाते, निर्दय दैत्य सत्वगुण संपन्न सुरांचे सर्वस्व हरण करून सतत त्यांना पीडा देतात. धरणीवर सर्वत्र अनिती, अनाचार आणि दुराचाराचं साम्राज्य स्थापित होतं. धर्माचा ऱ्हास आणि अधर्म वाढू लागतो. तेव्हा तेव्हा मंगलमोद निधान श्री गणेशजी भूभारहरणार्थ अवतार ग्रहण करतात. ते गुणतत्व वेचक आदिदेव गजमुख दैत्यांचा विनाश करून देवतांचे हिरावून घेतलेले अधिकार त्यांना परत देतात आणि प्रत्येक रीतीने सद्धर्माची स्थापना करतात, ज्यामुळे सर्व प्राणीमात्रांना सुखशांतीचा अनुभव येतो. श्री गणेशाच्या स्वरूपाचे विविध पैलू पुराणांमध्ये आढळतात. कुठेतरी देवी पार्वतीच्या उटण्यातून त्यांचा जन्म झाला असे म्हटले जाते. कुठे ते गंगेच्या साह्याने जन्मले आणि त्यांना गांगेय असेही म्हणतात. त्याचप्रमाणे कुठेतरी देवी पार्वतीच्या पुण्यपूर्ण व्रताच्या प्रभावाने ते प्रकट होतात. असे मानले पाहिजे की ही रूपे अनेक कल्पकल्पांतरामध्ये प्रकट होतात. प्रत्येक युगात त्या परमात्म्याचे नाव, वाहन, गुण, करमणूक, कर्म इत्यादी भिन्न भिन्न असतात आणि त्यांचे त्यातून मारले जाणारे राक्षसही वेगळे आहेत. कृतयुगात हे परात्पर भगवान गजानन सिंहारूढ महोत्कट विनायक या नावाने प्रसिद्ध झाले. त्रेतायुगामध्ये हा शुभ प्रदाता गणेश मयुरारूढ मयुरेश्वर या नावाने प्रसिद्ध झाला. द्वापारात उंदीरवाहक शिवपुत्र गजानन किंवा गौरीपुत्र या नावाने प्रसिद्ध झाला आणि कलीच्या शेवटी हा धर्माचा रक्षक गजानन अश्वारूढ धूम्रकेतू या नावाने प्रसिद्ध होईल. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संत.